नमस्कार, Suhasini's Lifestyleमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मला एवढी घाई झालेली होती कामांची, कारण की आम्ही जाणार होतो नाशिकला. तर नाशिकला जाण्यासाठी पटापट मी सगळं आवरून घेतलेलं, जेवण बनवून घेतलेलं आणि भांडे सगळे स्वच्छ करून आता ड्रेस वगैरे म्हणजे ऑलरेडी सगळं बॅग वगैरे पॅक झालेली होती. ड्रेस घालून फक्त निघायचंच होतं. गावाला जाताना ना असं वाटत होतं की मी हॉस्टेलला आलेली होती खूप दिवसापासून आणि आता मी माझ्या घरी जात आहे. तर मी ऑलरेडी ना तिथे गॅस नाही आहे म्हणून मग मी जेवण बनवून घेतलेलं होतं त्या दिवसाचं. मेथीचे पराठे केलेले आणि सकाळीच मिस्टरांनी ना त्यांच्या फॅ मित्रांच्या फॅमिलीला नाश्त्याला बोलवलं होतं, तर पोहे शिरा मी बनवला होता त्यांच्यासाठी. आणि प्लस इकडे खिचडी रात्रीसाठी बनवलेली आहे की गेल्यावर म्हणजे थकवा येईल तर मग नको बाई बनवायला. आणि आम्ही आता निघालो. शेगडी आहे पण सिलेंडर नाही, कारण की सिलेंडर इकडं ट्रान्सफर केलेलं. लवकरच आमच्या बिल्डिंगमध्ये आपलं हे सुरू होणार आहे. गॅस पाईपलाईन आमच्याकडे एक दीड वर्षापूर्वीच झालेली होती, पण आता आमच्याकडे म्हणजे बिल्डिंगमध्ये सुरू झालेले आहेत गॅसचे मीटर वगैरे लावणं. लवकरच आमच्या इथे येईल, मग आमचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह होणार. आम्ही यावेळेस जळगावकडून न जाता समृद्धीवरून गेलेलो. खूप छान अनुभव होता. औरंगाबाद, जालना इकडून आम्ही नंतर आपला समृद्धी रस्ता लागतो तर तिथून गेलेलो. मस्तच अगदी झटपट पोचलेलो आम्ही नाशिकला. नाशिकला पोचल्यानंतर ना आमचा आनंद खूपच, माझा, उन्नती आणि तनिष्काला, आम्हाला तिघांना खूप आनंद होता होत होता. मिस्टरांना म्हणजे त्यांनाही होत असेल, पण ते काय नाही, ते म्हणजे इकडेही खूप आनंदी आहेत, आम्हीही आहोत. पण आम्ही नाशिकला गेल्यावर एक वेगळाच आनंद आमच्यासाठी असतो. जसं घर जवळ येत होतं ना घराचा रस्ता, तर आमच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि हास्य जरा जास्त वाढत होतं. हे इंदिरानगरचं डीमार्ट लागलं, ते बघूनही खूप छान वाटलं. आप मी यायची इथे तर लगेच आपल्याला ना आपल्या जुन्या आठवणी आठवायला लागतात. इंदिरानगरचा ना बोगदा लागला जो सिटी सेंटर मॉलकडे जात होतो. तर इकडे आम्ही नेहमीच बऱ्याच वेळेस मी, माझी मैत्रीण आम्ही चालायला यायचो नेहमीच, रात्री किंवा सकाळी. सगळ्या आपल्या जुन्या आठवणी आपल्याला ना, जुन्या म्हणजे इतक्या पण जुन्या नाही, आत्ताच्याच आहेत. छान वाटतं पण सगळं बघून. नंतर आम्ही आमच्या गल्लीत आलो. ज्यांना ह्या गल्ल्या माहिती असतील ना ते ओळखतील की हे कुठला एरिया आहे, कारण की मला बरेच जण विचारतात मी नाशिकमध्ये कुठे राहते. तर मी नाशिकमध्ये ना गोविंदनगरमध्ये राहते. मी आधी ना तुम्हाला ॲड्रेस सांगू शकत नव्हती, कारण की कसं रिस्क असते.
तुम्ही सगळेजण प्रेमाने मला विचारायचे, पण मी तिडके कॉलनी सांगत होती, मुंबई नाका सांगायची ॲक्च्युली मी, कारण ना थोडं म्हणजे मलाही रिस्की वाटायचं. आता आली मी माझ्या बिल्डिंगमध्ये. मी जेव्हा इथं राहायला आली होती ना, आजूबाजूला सगळे प्लॉट मोकळे होते, पण आता एवढ्या बिल्डिंग्स आलेल्या आहेत, आता मुंबईसारखं फील यायला लागलं. तर मी यावेळेस ना इंडक्शनवरतीच जेवण बनवायचं असं ठरवलं, कारण की मी मागच्या दोन वेळेस ना मैत्रिणीची म्हणजे मैत्रिणीकडून सिलेंडर मागवलं होतं. जाताना ना मी तिला भरलेलं सिलेंडर देऊन गेली होती, पण मला सारखं दोन वेळेस म्हणजे मागितलं, त्यानंतर मग ना मला आता मागायला योग्य वाटत नव्हतं. आणि नेमकं असं झालं, यावेळेस मागितलं नाही तर तिच्याकडे गॅस पाईपलाईन आलेली, तर ते सिलेंडर असंच पडलेलं होतं. माग या चहा केला आणि त्यानंतर ना मी भांडे ज्या यापूर्वी आलेली होती ना त्यावेळेस भांडे घासून गेलेली होती सकाळीच, तर ते रचून घेत आहे मी. भांड्यांवरती ना मोठा कापड झाकून गेली होती, त्यामुळे ना अजिबात धूळ नव्हती झालेली भांड्यांवरती. एक वेगळाच आनंद होत होता. हे सकाळचं आहे, मी रात्री आल्यानंतर ना तेल लावलं केसांना खूप सारं. रात्रीच ना मी येताना गल्लीतूनच किराणा घेऊन आलेली होती थोडासा, की दोन तीन दिवस पुरेल एवढा. आणि काही हे ना पोहे डाळींचं पॅक होते छोटं छोटं, तर ते मी मागच्या वेळेस आण जास्त दिवस राहणार होतो आम्ही म्हणून आणलेलं, पण ते तसंच मग मी ना डायनिंग टेबलवरतीच ठेवून गेलेली की नेक्स्ट टाईम आल्यावरती कामात येईल. आता मी काय केलं की जो किराणा होता ना तर तो एका आधी मी ठेव ठरवलं की टेबलवरती काढून ठेवायचं, कपाटात नाही ठेवायचं, की जेणेकरून परत कपाट मला स्वच्छ करावं लागणार नाही, की वरच्यावरती या वस्तू वापरल्या जातील. पण नंतर ना परत विचार आला वरती ते म्हणजे उगाचच पडू देण्यापेक्षा एका बॅगेमध्ये भरून ठेवू. तुरीची पाव किलो डाळ, मुगाची पाव किलो डाळ, एक किलो साखर, अर्धा किलो पोहे, एक तेलाचं पाऊच, हळद आणि तिखटही इथलं संपलं होतं, तर ते मला दळून आणायचं होतं इथूनच, पण यावेळेस मला वेळच नाही मिळाला. मग आता नेक्स्ट टाईम येईल नाशिकला त्यावेळेस तिखट आणि हळद असं दळून घेणार आहे. थोडं खोबरं पण मी किसून घेणार आहे तिथून. तुम्हाला माहितीच आहे, मी मागच्या वेळेसही दाखवलं होतं की काकाजी मसाल्याच्या इथे मी जाते आणि तिथून तिखट, हळद आणि मसाले किंवा खोबरंही छान दळून मिळत असतं तिथं. आणि नाशिककरांसाठी जर मालेगावला तुमचे कोणी रिलेटिव्ह राहत असतील किंवा तुम्ही जात असणार ना, तर मालेगावला ना कांतीलाल म्हणून मसाल्यांचं शॉप आहे, तिथेही अतिशय सुंदर मसाले करून मिळतात, तिखट हळद पण मिळतं दळून, तिथेच सगळं भाजून वगैरे, म्हणजे माझे मामा राहतात ना, तर त्यामुळे आम्ही नेहमी तिथूनच करत असतो.
पण आता मामा वारले, मामीही कधी मुलाकडे असतात, कधी बाहेरगावी असतात, त्यामुळे मग आम्ही मी नाशिकला दळायला लागली. नाही तर यापूर्वी मालेगावलाच मालेगावहूनच आम्ही मसाले वगैरे सगळं करून घेत होतो. मागच्या वेळेस ना जाताना मी म्हणजे बुलढाण्याला कपडे धुवून गेली होती, तर ते स्टँडवरती घरातच वाळवायला टाकून गेली होती. तर ते आता मी घड्या करून घेत आहे. इकडे इतकी धूळ येत नाही, त्यामुळे मग ना कपडेही स्वच्छच होते. नंतर जी खिचडी रात्री थोडं प्रवासात तर काही जेवण झालंच नाही आमचं, आणि रात्री पण म्हणजे थकल्यामुळे ते जे मेथीचे पराठे होते ते संपले. खिचडी थोडीशीच खाल्लेली मुलींनी, मग शिल्लक होती, तर ती आम्ही सकाळी ना गरम करून घेत होती, कारण की इंडक्शनवरती आता सवयच नाही राहिलेली जेवण बनवायची ना. तर मी आधी सेटिंग शिकून घेत होती. मला ना पोळ्या करताना खूप प्रॉब्लेम झाला. भाजी तर होऊन गेली पटकन, पण पोळ्या सुरुवातीला ना माझा तवाच ना डोस्याचा तवा बसायचा ना आपला पोळ्या पोळी बनवतो मी त्याच्यावरती तो तोही नाही बसायचा. शिराई जसा तसा शिल्लक होता, तर तोही गरम करून घेतला. नंतर उन्नतीच्या मैत्रिणी आलेल्या तिला सकाळीच भेटायला आठ वाजताच, तर त्या तिला खेळायला घेऊन खेळण्यासाठी बोलवायला आलेल्या. त्या म्हणत होत्या की उन्नतीला इकडेच टाकून जा. आराध्या आहे ही दुसरी जी ब्ल्यू शर्ट आहे आणि पिंक पॅन्टवाली स्वरा आहे. तर त्या दोघंही म्हणत होत्या मी सकाळी जेवण देत जाईल, संध्याकाळी मी देत जाईल आणि उन्नती आमच्यासोबत स्कूलला येणार आणि नंतर खेळत जाऊ आम्ही. तिला नाशिकलाच टाकून जा, सोबत घेऊन जाऊ नका, असं दोघीजणीही म्हणत होत्या. ही कर्मण्या आहे. आमच्या शेजारी जो फ्लॅट आहे ना, तर ती आकर्षिता आहे, तिची मुलगी आहे ही छोटीशी गोड. तर त्यांचीही धुळे येथे ट्रान्सफर झालेली आहे. तर ती पण नेमकी त्या शनिवारी आलेले होते ते. कर्मण्या नेहमीच आम्ही खेळा म्हणजे खेळायला यायची ती, तर ती उन्नतीला लगेच ओळखते, तर ती घरात आलेली खेळायला. गल्लीतूनच येताना ना मी किराण्यासोबत भाजीही घेतली होती, तर गिलके घेतले होते. तर गिलक्याची भाजी जरा सोपी गेली मला यावरती इंडक्शनवरती करायला. मग दोन तवे ठेवले. नंतर आकर्षिताने मला एक तवा दिला, पण तिच्या लोखंडी तव्यावरती मला थोडा प्रॉब्लेमच येत होता, माझ्याकडून पोळ्या जरा करपत होत्या. मग मी हे पॅन ठेवलेलं, या पॅनवरती मी तीन दिवस पोळ्या केलेल्या, पण त्यानंतर पॅनची जी अवस्था झाली ना, पॅन खूप येल्लो पडून गेलेलं. हे दुसरंही पॅन ठेवलं होतं, पण त्यावरतीही पोळ्या होत नव्हत्या.
त्यानंतर ना मी सोफा आवरायला घेतला, कारण की सोफाही बरेच दिवस झाले होते, पंधरा एक दिवस आम्हाला जाऊन ना, तर म्हणून मग झटक म्हणजे धूळ झाकलेला होता पण थोडी धूळ बसतेच, तर मी चांगला झटकून घेतलेला आणि नंतर मी त्याचं कव्हरही चेंज करून घेतलं, कारण की इथे ना माझ्याकडे ट्रायपॉड पण नव्हतं, पण मी ना तांदूळाच्या पिशवीला असा मोबाईल आडवा लावून ठेवला आणि त्यावरती हे सगळं शूटिंग सुरू आहे. आमच्याच बिल्डिंगच्या शेजारी ना माझी मैत्रीण राहते, तर तिला कळलं मी आली असं, तर तिने ना मला सकाळीच लाडू पाठवलेले, जो डबा दिसत आहे ना त्यामध्ये. तर मैत्रिणींचंही प्रेम खूप वेगळंच असतं. बुलढाण्याला गेल्यानंतर पहिल्या वेळेसच मी नाशिकला आली होती ना, तर त्यावेळेस मला ना जेवणही बनवावं लागलं नव्हतं जास्त, एक दोन वेळेसच बनवलं असेल. माझी मैत्रीण सानिका, नंतर माझ्या राहणाऱ्या शे शेजारी राहणाऱ्या भाभी, नंतर बिल्डिंग शेजारी राहणारी कीर्ती, यांनी मला ना जवळपास सगळ्यांनीच आम्हाला जेवण सांगितलेलं आणि त्यामध्ये ना तीन चार दिवस कसे निघून गेले ना कळलं पण नाही. मग मला जेवण जास्त बनवण्याची मागच्या वेळेस म्हणजे काही कसरत झाली नव्हती. डायनिंग टेबलचे चेअरचे कव्हरही मी दिवाळीमध्येच चेंज केलेले होते, तर त्यानंतर त्यावरती थोडी बऱ्यापैकी धूळ दिसत होती म्हणून मग मी तेही चेंज करून घेतले आणि धुवून घे धुवून परत मी ठेवून देणार होती ते. आणि हे जे आत दुसरे होते धुतलेले ते मी परत चेअरला लावून दिले. संदीप खरेंचं हे गीत तुम्ही ऐकलंच असेल बऱ्याच जणांनी, पण ज्यांनी ऐकलं नसेल ना ते नक्की ऐका, कारण की ना ज्यावेळेस मी घरी नसते किंवा घरी आल्यावरती ना मी विचार करते की घरी म्हणत असेल का की कुठे गेले हे सगळे. मैत्रिणीने दिलेले लाडू बऱ्यापैकी उन्नती तनिष्काने खाल्लेले. मी तुम्हाला त्या गीताच्या ना दोन तीन ओळी सांगते. नसतेस घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो, जगण्याचे विरती धागे संसार फाटका होतो. नसतेस घरी तू जेव्हा, तू सांग सखे मज काय, मी सांगू या घरदारा, समईचा जीव उदास, समईचा जीव उदास, माझ्या सह मिन मिन मिटतो, नसतेस घरी तू जेव्हा.
माझा आवाज चांगला नाही आहे, गाणं खूप सुंदर आहे, पण मी माझ्या फक्त भावना व्यक्त केलेल्या आहेत. काय झालं, माझ्याकडून ना ब्लँकेट्स ना जास्तच टाकल्या गेले वॉशिंग मशीनमध्ये आणि ते ओव्हरलोड झालं आणि त्यामुळे ना त्याचं डोअर लॉक होऊन गेलं होतं, उघडतच नव्हतं. अर्धा तास झाला, सारखं सारखं लावत होती मी, बटन ऑन करत होती, ऑफ करत होती. मग मी ना जे वॉशिंग मशीनवाले असतात ना त्यांना कॉल केलेला. त्यांनी मला सांगितलं की त्यांना येणं शक्य नव्हतं. जे आपलं फ्रंट लोडचं मशीन असतं ना त्याच्यासाठी डोअर जर ओपन होत नसेल ना तर हे जे ड्रम क्लीनर असतं ना त्याच्या शेजारी बारीक नळी असते, ती तिला छोटंसं असं ना बटनसारखं तोंड असतं, ते ओपन करून घ्यायचं. नंतर जिथून पाणी निघतं ना ते पण ओपन करून घ्यायचं, सगळं पाणी बाहेर पडतं. आणि ती नळी उघडली ना तर तिथूनही पाणी पाणी बाहेर येतं आणि आपले वॉशिंग मशीनचं डोअर लॉक झालेलं असतं ना ते ओपन होऊन जातं. मला ते खूप छान वाटलं, पटकन त्यानंतर झालं. नाही तर मला वाटलं की आता कितीतरी वेळ लागेल, परत त्या लोकांना बोलवून ओपन होतं की नाही. माझी स्कूटी ना नाशिकलाच राहिलेली होती, तीही पाठवायची होती, तर ट्रेनने पाठवणार होतो. तर नेमकं ट्रेनला ना भुसावळ आणि अकोला हेच आपलं पार्सल स्टेशन तिथे, पार्सलचं म्हणजे ऑफिस तिथे आहे, मलकापूरला नव्हतं. मलकापूर आम्हाला जवळ पडतं. मग स्कूटी आम्ही अकोल्याला पाठवली. अकोल्याहून अकोल्याच्या ऑफिसचे जे दादा आहेत ते घेऊन येणार होते बुलढाण्याला. तर ट्रेनने ना स्कूटी जाते ना तर खूप छान जाते. आम्ही पहिल्यांदाच पाठवलेली, किंवा बाईक कुठलीही गा म्हणजे टू व्हीलर ट्रेनने पाठवता येते. बऱ्याच जणांना माहितीही असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल, तर मी त्यांच्यासाठी ही माहिती सांगितलेली आहे. अगदी व्यवस्थित पॅक करता. स्कूटीचं पॅकिंगचे ना साडेतीनशे रुपये घेतले होते. फक्त तिथे जाताना ना आपण ना पेट्रोल असतो ना संपूर्ण काढून टाकायचा असतो. जर शिल्लक असेल आपला पेट्रोल तर ते स्वतः घेऊन टाकतात. तर आम्हाला माहिती नव्हतं की पेट्रोल टा म्हणजे काढून यायचा होता. तर जवळपास आमचा दीड दोन लिटर पेट्रोल होता स्कूटीमध्ये. मग त्या काकांनी घेतलेला. एकूण खर्च जवळपास हजार रुपये आला. आणि पण गाडीला कुठेच म्हणजे असं लागत नाही, किंवा आपण जेव्हा स्वतः सामानासोबत नेतो ना तर गाड्या खराब होतात. तर तुम्हाला जर शक्य होत असेल, कधी तुम्हाला अशा गाडी पाठवायची असेल दुसऱ्या गावाला, तर ट्रेन हा खूप छान असा ऑप्शन आहे. त्यानंतर आम्ही तीन दिवस राहिलो नाशिकला आणि परत आम्ही बुलढाण्याला यायला निघालो समृद्धीनेच. तर हा दौलताबादचा किल्ला आहे, तो रस्त्यावर लागलेला. तर मुलींना मी दाखवलेलं की मी शाळेच्या म्हणजे सहलीमध्ये आली होती तिथे. परत समृद्धीने ना प्रवास खूप झटपट होतं झटपट होतो, कारण की आजूबाजूला अजिबात गाड्या नसतात. खूप कमी गाड्या म्हणजे रस्त्याने जात असतात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो, ते मला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तुमच्या कमेंट्स वाचून ना मला खरंच खूप आनंद होत असतो. परत आपण भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत.